तर काय काय भावांनो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे तुम्ही? लय बरं नव असेल. तर मित्रांनो आज आपण करायचा आहे solo versus duo gameplay. तर मित्रांनो आजचा आपला मॅप असणार आहे आपला कुठला, कलहारी, एकच हारी कलहारी. तर मित्रांनो आत्ता आपण कमांड पोस्टवरती आलेलो आहे. बघूया आपण इथं एम पी फोर्टीचा चॅलेंज करायला बघूया, जर आपल्याला एम पी फोर्टी मिळाली तर भावांनो. तर इकडे आजूबाजूला तर मला कोण दिसलं नाही. आता इकडे उतरतो जरा शोधतो. आपल्याला एक्सएम एट मिळाल्या, बघूया. एम पी फोर्टी जोपर्यंत मिळत नाही ना तोपर्यंत आपण जरा काम चालूया भावांनो. लगेच काय आपलं मनाची इच्छा लगेच पूर्ण होत नाही, तुम्हाला माहीत आहे. गेलो आणि एम पी फोर्टी मिळाली, जरा शोधायला लागतं इकडे तिकडे सर्च केल्यानंतर मग मिळतं आहे, होय की नाही? तर मग तेवढं जरासं सब्र ठेवूया आपण, बघूया काय इकडं. हे काय आपल्याला ते वेस्टेज हे असतं ते मिळाले, ते काय नको आपल्याला, राहू दे ते फास्ट. तर मित्रांनो तुम्ही जर गेम खेळत असाल तर एक लक्षात ठेवा, नवीन म्हणजे जे जुने असेल त्यांना माहितीच आहे, हा एम पी फोर्टी मिळाली बघा, विषय बदलूया. तर मित्रांनो आज आपण करायचं आहे M P forty, full M P forty gameplay, M P forty challenge. तर मी काय सांगाल तो विसरलो बघा. जे जुने बंदे असतील त्यांना माहीत आहे ते पिकअप असते माहिती आहे का, जे आपलं इक्विपमेंट पिकअप करते, तर तिथं आपल्याला हे करायचं काय, ते फास्ट इक्विप म्हणून एक ऑप्शन असतो, ते करायचं म्हणजे लगेच गेला की लगेच सापकन इक्विप होते. तर माझं कसं होतं तसं. हां, तर आपण आता आपण फोकस करूया. तर आपल्याला जेवढं एस एम जी घेता येईल ना तेवढं एस एम जीच्या गोळ्या घ्यायच्या आहे. ते जॅकेट लेवल टू पहिल्यापासूनच आहे माझ्याकडे, मी काय घेत नाही. ते हेल्मेट नको आपल्याला, हे पण नको. इकडं काय आता कुठं बंद आहे का नाही. तर दुसऱ्या अजून एक जरी एम पी फोर्टी लावलं ना तर भारीच सोन्या पे सुहागा. पण तरी आपण एवढ्यावरती काम चालू आहे. मला तिकडे जरासं हे केलेलं दिसाले. इथं पण एस एम जी आपल्याला मिळाले आणि बॅग लेवल आपल्याकडे कमी आहे, सगळं भरलं आहे आपल्याला ना, त्यामुळे आपल्याला काही घेता येईना झाले. इकडं बघतो जरा, इथं जर बॅग लेवल थ्री वगैरे असलं ना तर ती पण घेऊन टाकू. बॅग लेवल थ्री काय मिळाली, पण एस एम जीच्या गोळ्या थोड्याफार तरी मला मिळाल्यात, जे मला म्हणजे सर्वाईव्ह करण्यास तरी मदत करतील. आणि बॅग लेवल बघूया आता इकडं कुठे मिळते का. समोर इकडं राईट साईड लेफ्ट साईड और अरे अरे इकडं काय चालू आहे. आणि सतत आपण एका बंद्याला नॉक केलेला आहे एम पी फोर्टीनं. इकडं बघूया, इकडनं पण फायटिंग चालू आहे. गोळ्या माझ्याकडे आता जरा थोड्याच राहिला, ते एक दुसरा त्यांचा स्क्वॉड आपण वाईप आउट केलं भावांनो, तर ते दोघं होते नाही ते का. आता इकडं आणि दोघांचं चालू आहे, तर इथं पण मारला आहे, जरासं हेड बसतंय आणि दुसऱ्या एम पी फोर्टीच्या स्प्रेमध्ये ते बंदी नॉक झालेले आहे. तर आपण हां मी मारताना आपलं ह्यानं मारणार, पण नंतर गोळ्यानं वाया घालू नको, मी एक्स एम एटचा वापर करतो मित्रांनो आत्ता आहे तोपर्यंत. काय तेवढंच ए आर एम खर्च होतील आणि आपलं हे एम पी फोर्टीचे आपली एस एम जी वाचतील. ह्याला म्हणायचं दिमाग, काय म्हणायचं दिमाग. अरे अरे बंद्या थांब, अरे कुठे गेलास, किधर गया बे. थोडासा एम पी फोर्टीचा स्प्रे केलो पण काय कडनं दिसेना आणि त्याला एम पी फोर्टीचा असं त्रास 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 हेड एक पण बसतं नाही भावांनो. हे माझ्यावरती मला लाज वाटतं, हेड एक पण बसणार. अरे इथं दोघं आहेत, दोघांना पण मारला आहे, दोघं त्यांचं स्क्वॉडच खतम केलेला आहे भावांनो. स्क्वॉड नाही, डुओ खतम केलेला आहे. स्क्वॉड म्हणजे चार असतात आणि इथं आहे डुओ. जरा असं बोलण्यात चूक झाली मित्रांनो, थोडी चालायचं तेवढं.
आणि ऐ गो मला पाठीमागून मारले. अरे छान की नाही, ए ए कोण आहे, कोण आहे याचं काय आहे, डायरेक्ट मला मारायला यायचं. अरे गायब आलम तर कलम तर छू, कुठे छू झालं आहे बाबा? अरे कुठं गेलं सांग की मला, हां लवकर लवकर सांग कुठं गेलं. मी या ते धानवाटचा चाफा चार तीन दोन एक कांदा लिंबू स्वारी मी आलो, मला माहित नाही लपंडा करते ना तसं उडकावले मी त्यांना. तर रिवायवल पॉईंट काय करू मी एकटाच आहे नाही गावाला रिवायवल. ऐ गो डाव्या साईडनं धक्का दिला मला एकदम. अरे उजव्या साईडनं पण एकटा बंद आहे, डायरेक्ट तोंडावरती आला, तो पण नॉक झाला आहे. आणि त्याचा दुसरा मित्र असणार आहे होती तो. मित्रा मित्रा ये कुठं आहेस तुम्हाला दिसेना झाले. अरे एवढं लांब, मला तिकडं लांब दिसल्यासारखं झालं. इथं पण मी जरा एक्स एम एसचं डॅमेज केले पण किल माझं एम पी फोर्टीन आलं एवढं लक्षात. इकडे समोर एकटा आहे, सुपरमॅनला मी मारलेला आहे, सुपरमॅन नाही सुपर वुमनला मी मारलेला आहे. मारून कवर घेऊन आपण मस्तपैकी लूट मारूया, नाही तर कसं आहे हेल्थ आपली कमी आहे. त्यात पाठीमागनं चार गोळ्या पडल्या की मग आपला डाव खतम व्हायचा. आपले एम पी फोर्टी जे चॅलेंज आहे त्यामध्ये बुया करायचं आहे ते आपलं हे होत. आणि समोर एक बंदा दिसला आहे, समोरच्या बंद्याला आपण खतम केलेला आहे. तिकडे कुठं काय बघायला सर, इकडे बघत जा की जरा ग्लोवाल बिवाल असेल तर इकडे बंदे असतात बघायचं. त्याला आपण आपण किल कन्फर्म करूया, किल कन्फर्म. चलो टोटल मित्रांनो आठ किल केलेलं आहे आणि सत्तावीस बंदे आलाय वाईन. जर मला धरला तर अठ्ठावीस. मग मित्रांनो आणि काय काय कसं आहे तुम्ही, लय भारी असशील हाय ना वा. हे जे आपलं हिलिंगचं आहे नाही, हिल होते लगेच, मेडिकेट वगैरे नसेल तर हे मारायचं लगेच आपल्या तेवढ्या छोट्याशा एरियामध्ये एक सर्कल तयार होते, त्या सर्कलमध्ये आपल्याला हेल्थ मिळत जाते. हे टीममेट्सला आणि भारी आहे बघा. आणखीन इकडं काय आहे बघूया आता. बंदे कुठे चोवीस, अरे अठ्ठावीस होते आता तर, आता तर चोवीस राहिले. किती फास्ट बंदे हे करत आहेत, एलिमिनेट होत आहेत मित्रांनो. समोर गाडी दिसली आहे, गाडीला बघूया, गाडी घेऊन जाऊया की आपण आता जरासं फिरूया की. आणि कसं आहे पूर्ण सफारी आपल्याला करायला पाहिजे की खूप दिवसानंतर या मॅपमध्ये उतरलो आपण कलारेमध्ये. कलारे का किंग कॉन आपण आहे का नाही? काय जरा जास्तच बोललो अजून आपण पण आम्ही शिकाऊच आहे हो, नूबच आहे आम्ही पण. <laughs> होय की नाही? आता मी डायरेक्ट पलटी झालो असतो तिथं समोर पडलो असतो त्या ह्याच्यावर पहाडीवरनं. इकडं इकडं बघूया आता आपण, इकडं काय आहे रोडवरती. रोड पण मस्त आहे ना इकडला, असा एकदम भारी आहे डायरेक्ट. तर मित्रांनो काय, अरे ते झाड झाडावरतीच घातलो एकदम. तर मित्रांनो मी आता जरासं पुढं करतो, म्हणजे पुढं घेतो, फास्ट फॉरवर्ड करतो किंवा स्किप करतो, कारण उगाच तुमचा पण वेळ वाया जायला नको. मी गाडी पळवू त्याला बघत बसायला उगाच काय नाही काय. जरासं पुढे येतो. अरे राईट साईडनं मारायला लागला बघा मला.
थांब थांब तू अब्बे रुक अब्बे रुक. याला मारला आहे एकोणसत्तर आणि एकशे त्रेचाळीस एक हेड बसले, पण किल येताना माझं आलं आपलं कुठलं नॉर्मल बॉडी किल. हे काय मात्र खरं नाही का, एक दोन हेड पडणार नंतर शेवटला येणार किल बॉडीनं म्हणून, मग कसं तरी वाटणार ते म्हणाला आपल्याला, होय की नाही? तुमच्याबरोबर मित्रांनो असं झालं का नाही मला नक्की सांगा. आणि तुम्ही मारणार हेड बीड बसलेला असते, दोन वेळा हेड ते दाखवते डॅमेजचं, आणि तिसऱ्यांदा किंवा जे मेन असते ते मेन केले ते आपल्या बॉडी शॉटनं. इकडे गाडी चालवायला पण येईना झाले मला जरा, ती कसं आहे डोंगरावरती आणि जरा भाग आहे ना उबडधोबड आहे, कुठं काय जायचं कळेना झाले. अशा तऱ्हेने मित्रांनो आपले झाले आहेत नऊ किल. जास्तीत जास्त किती किल होतात ते बघूया, आणखीन त्याचबरोबर इथं आपला बुया होऊ शकतो की नाही ते पण बघूया, कारण आपण इथं वापरत आहे M P forty. M P फोर्टीचा challenge आपण आजच्या व्हिडिओमध्ये करत आहे. तर अजून एक एम पी फोर्टी मिळाले तर मस्तच होईल. मी म्हणालो मनातनं मी मन घालवलं की मला एम पी फोर्टी मिळू दे, त्यामुळे त्यासाठी मी इकडे सर्च करत आहे. तर आपल्याला यू एम पी एक मिळालेली आहे, पण यू एम पी नाही, आपला चॅलेंज कुठला आहे M P forty. M P forty म्हणजे एम पी फोर्टीच घ्यायचं. तर यू एम पी आणि ते मी असंच घेतलं आहे बॅकअपसाठी. इकडून बघा इकडे एम पी फोर्टी मिळते काय असं तिने बहुतेक ती वेपन ह्याच्यामध्ये एम पी फोर्टी मिळणार नाही वाटतं वेपन ड्रॉपमध्ये. ह्यातनं आपल्याला की नाही एस एम जीच मिळणार, एस एम जीच घेऊन टाकू आपण. एस एम जी घेतलं आणि हेल्थ बिल्थ आपल्याकडे सगळं bag level three, bag level three आहे बघा आपल्याकडे आता. इकडनं उडी मारलो पडलो. अरे हे काय ग्रीन हल्क, इथं काय इन्व्हेन्शन चालू आहे काय जहाजमध्ये, इंजेक्शन विंजेक्शन देतात काय कोणाला? हिरवं हिरवं दिसायला सगळं हल्कचं नसते काय ते हिरवं रक्त मला पण देतात काय. आमचा इथं डॉन आहे बघा, छोटा डॉन. अशा तऱ्हेने इकडं खाली जरा बघूया हे काय, हे म्हणजे वन टाईम आपलं मेडिकेट आहे. इकडनं आणि खाली जातो मी, खाली गेल्यावर इथं मला काय एम पी फोर्टी मिळालीच नाही. एम पी फोर्टीच्या सर्चिंगमध्ये आहे मी, काय एम पी फोर्टी मिळालीच नाही. असू दे, चालायचं झोन पण येत आहे मित्रांनो, पळायला पाहिजे आपल्याला. कॉईन्स जेवढं पैसा मिळेल तेवढा आपण घेतच जायचं बघा. तर मशरूम मिळालं तर मशरूम पण घेऊन टाकू आणि बघूया काय होतंय ते. आपलं आलोक आहेच, पण आपले ई पी पण वाढते ना, तर त्याचा काय प्रॉब्लेम होणार नाही आपल्याला एवढं ते. अरे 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 थांब की, अरे कोण आहेस तू, चला मारलास. अरे एम दोन तीन तर हे झालं बघा, हे पंधरा पंधरा पासष्टचं एक हेड पडले. अरे काय पळून कुठं चाललंय बे, एम पी फोर्टी एवढ्या लांब पण जाऊ नकोस. अरे इकडून राईट साईडनं पण मला मारला, त्याला हाणलाय नव्याण्णव अठ्ठ्याहत्तरचं हेडशॉट बसलं भावना. आता किल कसं आहे ते बघूया. हे वेगवेगळ्या स्क्वॉडचे आहेत, कारण दोघं पण नॉक झाले. पण फायनल किल केले, मॉन्स्टर्स किल, दहा किल झाल्यात. आता अजून एक किल होणार आहे तर पुढं, कारण का आपण ह्याला नॉक केलेला आहे. तुझा कुठं आहे बंदा, बुला उसको. टोटल अशा तऱ्हेने केलं आहे भावांनो अकरा किल, सोळा बंदे आला आहेत. बघूया बघूया होऊ शकतो की नाही. ते दोन एम पी फोर्टी मिळालेले आहेत. आत्ता आपला म्हणजे चॅलेंज चालूच आहे की आपण आत्ता आणि आपलं कसं म्हणजे विचार करणार नाही, हा ह्या गोल ह्या हे कुठलं ते ह्या बंदूकनं मारू का त्या बंदूकनं मारू. थोडंसं बोलता बोलता मी दुसरीकडं डायव्हर्ट जातो. बघूया अजून एक ती अजून एक गन घेतलं बॅकअपला, ते स्प्रिंगचे आहे बघा, असं लांब मारलं की दोरी धरून उडी मारून जाते ते.
फार्मस आहे, फार्मस पण नको. आता आपलं काय ठरलं आहे, आमचं ठरलं आहे दोन एम पी फोर्टी चॅलेंज. चला चालते मग एम पी फोर्टीन आपण बुया करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो जर तुम्ही इथपर्यंत आला असाल तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून द्या भावांनो आणि मला नक्की कमेंट करून सांगा की बुया होऊ शकतो की नाही ते, कारण एम पी फोर्टी चॅलेंज आहे, चॅलेंजमध्ये जरा बुया होईल की नाही सांगू शकत नाही ना आपण, कन्फर्म नसते फायनल आपलं काय येईल ते, बुया होऊ शकतो की नाही ते. इकडे वरती जाऊन जरा बघूया मस्तपैकी कोण आहे का नाही. आता नुसतं शोधायचं बघा, तेरा जण राहिल्यात. ह्याच्यावर जाऊया. टॅण्या नॅण्या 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 नॅण्या. आपलं झिपलाईनवरनं भारी वाटते की नाही असं जायला, नुसतं झिपलाईनवरनंच हे करायचं बघा. अरे तिकडं फायटिंग चालू आहे, कुठं फायटिंग चालू आहे बघूया. जिकडं फाईट चालू झाल्या तिकडं आपण पोचायलाच पाहिजे भावांनो. काय म्हणता? अरे कुठं दाखवायला हे वरनं वरनं उड्या मारून इथनं उड्या मारून आहे बाबा आवडलं गेलं. अरे खालीच आला आहे इथं फायटिंग. थांब रे वाटतं तुला माझं सतरा अठरा अठरा डॅमेज. अरे काय आहे एवढे छोटं. अरे पाठीमागून पण पडले. थांबा थांबा, ग्लुवाल घालूया, कवर घेऊया मस्तपैकी, कवर घेऊया. आणि बंदा कुठं आहे तेव्हा बंदी इकडे पण आली, सुपर वुमन, तिला पण आणलेलं आहे. डायरेक्ट त्यांचं टीम टीमच नॉकआउट झालेलं आहे मित्रांनो. अशा तऱ्हेने आपले किल झाले आहेत तेरा, पर दहा बंदे अलाईव्ह आहेत. ते कुठे आहेत अलाईव्ह त्यांना हुडकून हुडकून मारायचं आहे. त्यातला एक बंदा तरी इथं गावला आहे, त्याला पण आलं दोन बंदे गावले. अरे थांब की बाबा, मला म्हणलं तिसरा पण आला. अरे बाप रे, इथं काय करू, थांबा मला कुठनं गोळ्या झाल्यात काहीच कळलं नाही, माझं डोक्याची प भेळ झाल्या म्हणून कळायचं बंद झालं मला, कोणीकडे लक्ष देऊ काय. हम इतना भी प्रो नाही है बे. अरे अरे बघा आता इकडनं मारायला गेलो तर डाव्या साईडनं आणि परत आलो, आलोक लावलोय आणि इकडं बघतो बाबा कुठं काय आहे, खांबाखाली लपून मारायलात मला काय कळणार झालं मित्रांनो. काय आहे मी कन्फ्यूज खूप झाले बाबा. इकडनं इकडनं आले, इकडे लास्ट त्याचा हेडशॉट दिला, ते बंदा का तर पाठीमागे पण भरलं. इकडं अभ्यास चौसष्टचा हेडशॉट बसला, ते पण बंद मेलेला आहे. पाठीमागे बंदा मी जरासं कवर घेतो, उगाच हेल्थ विथ जरा वाढवूया आपण, फुल करूया आणि मग नंतर त्यांचा सामना करूया. अरे कुठनं मार नाही आहे ह्या साईडला तर मी नाही आहे, इकडलं आपलं हां इकडे आहे, थांबतो मी तिथे. हां बोलू तुझ्या दुसऱ्या मित्राला पण बोलू, त्याला पण इथंच हाणतो. कुठं गेला कुठं? अरे होय होय हां तसं मित्र होतं, हे दोघं दोघं जोडीनं आलते, पण आपण इथं फोडलेले आहे त्यांची जोडी. आणि मित्रांनो सात सात नाही पाच चार बंदे आलाय आहेत आणि टोटल आपण केले गेले आहेत अठरा. आता तीनच बंदे आला आहेत बाबांनो, कुठं आहेत ते आपण बघूया. एम पी फोर्टी चॅलेंज आपला सक्सेस होतो का नाही ते बघूया. सक्सेस कधी होणार आपला बुया झाल्यानंतरच. तर मित्रांनो बुया होऊ शकतो की नाही बघूया आपण. कसं आहे ह्यांचं लूटबॉक्समध्ये लुटायचं काय आपण माहिती आहे, ग्लुवाल ते लुटायचं, बाकीचं काही नाही, बाकीचं काय. आणि जॅकेट वगैरे असलं तर ते जॅकेट लेवल बघा, दोन लेवल आहे आणि हेल्मेट तीन लेवल आहे आणि ग्लुवालचं एक लेवल आहे. त्यामुळं सेफ्टी तर आपल्या बाजूला चांगलं मटेरियल आहे बाबा आपल्याला, आत्ता काय प्रॉब्लेम नाही. बघ, गाडी एक घेतलेलो, गाडी पण बोंबलली, इकडे झोनमध्ये गाडी आमची वाट लागली असणार आहे, होय की नाही.
इकडे बघूया आता कुठं आहेत. अरे तिकडनं समोर तर मला एक डॅमेज दिसाले, ॲरो दिसत आहे. आम्ही त्या ॲरोचा पाठलाग करताय आणि तिथनं मला एक बंदा दिसला आहे, पण एम पी फोर्टी असल्यामुळे जरासं जवळ जाऊन त्यांना मारायला पाहिजे. आणि एकट्या बंद्याला मारला, त्याची सोनिया ऑन झाला आहे आणि तरी पण मला मारण्याचा प्रयत्न केला, तो नॉक झाला. त्याचा एक बंदा आला आहे आणि त्याला मारला एकोणसाठ एकोणपन्नास एकोणसाठ आणि बंद खतम. तर मित्रांनो आपण इथं टोटल किल केला आहे वीस आणि वीस किल करून आपण एम फोर्टी चॅलेंज पार पडला आहे, म्हणजे सक्सेस केला आहे भावांनो, बुया केला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका भावांनो. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करू तेव्हा लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवला जाईल. तर भावांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care आणि काळजी घ्या भावांनो. जय महाराष्ट्र.